मराठा समाजाची एकी महत्त्वाची होती, ती पाहायला मिळाली आदित्य ठाकरे. अनेक ठिकाणी मुंबईत खेळ पाहतोय, खेळाचे वेगवेगळे प्रकार सुरू आहेत. वरळीत पण आम्ही खेळाचं आयोजन केलंय. जांभोरीमध्ये वेगवेगळे पक्ष येऊन आयोजन करतात. ऑन जरांगे पूर्ण अध्यादेश वाचून वक्तव्य करेन. मराठा समाजाची एकी महत्त्वाची होती, ती पाहायला मिळाली. तरीही पूर्ण अध्यादेश वाचून मी पूर्ण वक्तव्य करेन. Bureau report, Tej Marathi news.
करण्यात आलेलं आहे. तुम्ही देखील आता भेटी देत आहेत, काय सांगाल?
अनेक ठिकाणी मुंबईत खेळ आपण पाहतोय. मागच्या महिन्यात पण आम्ही पाहिलं सगळीकडे खेळाचे वेगवेगळे प्रकार सुरू आहेत. पुण्यात देखील आम्ही खेळ समिट केलं होतं. आज इथे आमच्या स्थानिक विभागाने कृष्णा अण्णा जे आमच्या एम डी एफ एमध्ये पण आहेत त्यांनी देखील इथे आपण पाहता की फुटबॉलचं आयोजन केलं आहे. आठवडाभर हे सगळे वेगळे वेगळे खेळ सुरू असणार आहेत.
वरळीमध्ये वरळीतले काही खेळाडू होते, ते म्हणतात आमच्याकडे पण आयोजन करा तुम्ही त्यावेळी.
करणारे आम्ही केलेलं मागच्या ह्याच्यात पण केलेलं.
नाही, जांभोरीवरून एक
जांभोरीत गंमत अशी झाली की आता काही इतर बाहेरचे पक्ष येऊन आमच्याकडे वेगळे वेगळे कार्यक्रम करत असतात, तरी असो आम्ही वेगळ्या वेगळ्या गल्ल्यांमध्ये हे सगळे खेळ आयोजित करत असतो.
अ, म-
क्रिकेटचं मोठं आयोजन झालेलं होतं, वेगळं स्पोर्ट्स आम्ही घेतलं तिथे.
अ, मनोज जरांगे यांना यश मिळालेलं आहे. सरकारने त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मा मान्य केलेल्या आहेत.
अध्यादेश केला.
मात्र आपण जर बघितलं असेल तर यावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पुन्हा एकदा निर्माण होऊ शकतो. छगन भुजबळांनी देखील काही वक्तव्य केले त्यामुळे.
मला वाटतं ह्याच्यात थोडा नीट तो पूर्ण अध्यादेश वाचूनच मी त्याच्यावर काही वक्तव्य करीन. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की मराठा समाजाची एकी ही फार महत्त्वाची आणि ती आपल्याला दिसली. तसंच आपण पाहताय की ही जर ताकद एकत्र आली तर अजून काय काय होऊ शकतं, पण अध्यादेशावर थोडं वाचूनच आम्ही चर्चा करू त्याच्यावर.
पण मुख्यमंत्री म्हणाले आम्ही देणारे सरकार आहेत, घेणार नाही.
चांगलं आहे.
<laughs>